Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक सातपुर एम आय डी सी nice एरियामधील असलेली संज्योत मेटल इंडस्ट्रीज या कंपनीत विजयादशमी दसऱ्याच्या मुहूर्तावर सर्व कामगारांनी केली मशीन पूजा. सातपूर एम आय डी सी मधील नावाजलेली संज्योत मेटल इंडस्ट्रीज कंपनी या कंपनीत दरवर्षाप्रमाणे याही वर्षी विजयादशमी दिनानिमित्त दसऱ्याच्या मुहूर्तावर मोठ्या जल्लोषात मशीन तसेच इन्स्ट्रुमेंट पूजा करण्यात आली. सर्वप्रथम संज्योत ग्रुपचे सीईओ संतोष हेगडे सर यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम पूजेचा मान एम बी गायकवाड साहेब यांना मिळाला. तसेच द्वितीय मान कंपनी मॅनेजर नेहे सर यांना मिळाला. कंपनीच्या गेटपासून ते थेट ऑफिसपर्यंत H R Kamini madam, Deepshree madam तसेच अकाउंटच्या कुलकर्णी मॅडम आणि श्रद्धा मॅडम यांनी सुंदर अशा रांगोळी तसेच फुलांच्या कळ्यांच्या भव्य सुशोभीकरण करून दिवसभर मेहनत घेतली. पूजेच्या वेळी कंपनीतील सर्व स्टाफ तसेच संपूर्ण कामगार वर्ग उपस्थित होता. गेटवरील पूजा आटोपल्यानंतर टूल रूम मधील मशीनच्या पूजा करण्यात आल्या. नंतर press shop, welding shop, heavy press shop, dispatch quality shop तसेच ऑफिसमधील design shop, H R staff Nehe sir, Anil Patil sir तसेच अकाउंट सेक्शन विभाग आणि शेवटी सीईओ संतोष हेगडे सर यांच्या सर्वांच्या हस्ते प्रत्येक सेक्शन मधील पूजा करण्यात आली. संपूर्ण photo session staff member Shridhar Londhe आणि वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे यांनी केले. सर्व कर्मचाऱ्यांनी तसेच कामगार वर्गाने देखील त्यांचे कौतुक केले आणि आभार मानलेत. त्यानंतर सर्व कामगारांना तसेच कर्मचाऱ्यांना नाश्ता देऊन सर्वांनी पूजेचा आनंद घेत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, सातपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.